एक मिनिट.
मॉर्निंग, कसे आहात सगळे? तर तर आम्ही जातोय बाळापूरला, म्हणजे आम्ही जिथे पहिले राहत होतो तिथे. तर तिथे महादेवाचं दर्शन घेण्यासाठी आम्ही पिल्लूला घेऊन जातो. ॲक्च्युली लग्न झाल्यापासून जायचं होतं पण झालं नाही, पण आता पिल्लूलाच घेऊन चाललो आहे आम्ही.
इंटरसिटी
सो आम्ही थांबलो आहे, लवकर आवरून आम्ही निघालो, कारण जायला जास्त लांब नाही, पण निघता निघता हाच वेळ झाला. सो जसं की काल तुम्ही बघितलं, हे आलेत घेऊन घ्यायला आणि मग आज आम्ही तिकडे जाणार आहोत.
नाही एवढ्या लवकर.
जसं तुम्हाला काल मी म्हणलं होतं की आम्ही कुठे जाणार आहोत हे सुद्धा तुम्हाला सांगतो. तर तिथे महाराज खूप छान मंदिर आहे, तुम्हाला मी दाखवेलच. ॲक्च्युली कन्स्ट्रक्शन चालू आहे, त्याच्यामुळे म्हणजे जसं आम्ही बाबाचं रिटायरमेंट झालं, जसं आम्ही इकडे वाशिमला शिफ्ट झालो, तेव्हापासून एक दोन वेळेस गेले, त्यानंतर मग आता आताच जाणं आहे. सो पुढे काय आहे ते तुम्हाला मी दाखवतो. आली का यायची?
नेमकी चालते वाटते तिथं.
आली असेल तिथं नेमकी.
हा ना,
दोन आहेत आता, इकडून पॅसेंजर आहे.
इंटरसिटी झोपलेला आहे तिथे. झोपेतून उठला. कुठे चाललो पिल्लू आपण? हा, पहिले म्हणलं असतं मामाच्या गावाला जाऊया. <laughs> मामा चले वाशिमला. अन्वी सध्या सुस्त आहे झोपेतून उठल्यामुळे. राहत होता ना इथं आसपास इरिगेशनमध्ये मी भरपूर झाडं आहेत, म्हणजे जंगल टाईप एरियामध्ये. मी पाहुणे आले तर म्हणायचं की ते तुम्ही जंगलात राहता का, तर आम्हाला तेच खूप आवडायचं. ही बायपास, तर आम्ही जातो हिंगोली बायपासवरनं. कसला लाडोबा पिल्लू, कुठे जातो आपण? अन्वी
का मग?
तर भरपूर वर्षांनी गेल्यामुळे भरपूर बदल झाले. ॲक्च्युली नवीन रोड झाला आहे, त्याच्यानंतर फ्लायओव्हर वगैरे सुद्धा झाला, त्याच्यामुळं काहीच ओळखायला येत नाही.
हे बिलकुल नवीन आहे आणि खाली आपलं पहिलं आहे ते आहे.
खूप चेंजेस झाले, त्याच्यामुळे बाबाला मी विचारते. आणि आम्ही जस्ट इथे आता डोंगरगाव क्रॉस करणार आहे, जिथे की रेणुका मातेचं मंदिर खूप छान आहे. आणि आम्ही जिथे राहत होतो तिथून ते खूप लव जवळ होतं, पण आता बिलकुलच काही जास्त असं ओळखायला येत नाही आहे. आणि तेच बाबाला मी इथे विचारते आहे. आणि इथून बाळापूर अगदी पाच ते सहा किलोमीटर आहे किंवा त्याच्यापेक्षा कमीही आहे.
असेच.
तर हे पूल इथून खाली जायचं आहे ना?
हा हा आता ते वरी वरी आहे ते नांदेड.
हां. हा ना, मग इथून खाली.
डायरेक्ट. हा हा इथून खाली आता. एस
बापरे, काहीच ओळखू येईना ना.
काहीच ओळखू येत काहीच ओळखू येत नाही ते आता.
हे इथून वरती आता इथून वर.
हे आमचं बाळापूर आणि हा जो जातो फ्लायओव्हर तो नांदेडला डायरेक्ट आहे ना?
हं, नांदेड.
हम्म. अरे बापरे, कमान पण नाही ठेवली वाटते, काहीच नाही. <laughs>
काढलं नाही मला ते त्यांचे.
आणि इथून हे आमचं इथलं बाळापूरचं इरिगेशन,
रक्त काढलं ते झेंडा होता पण माझा.
बोरवेल.
हे इरिगेशन.
हळूहळू घ्या. ते वाळले झाड आपल्या दारातले दिसायचे.
हा ना, ते वाळलेलं सीताफळाचं
हा नाही इकडं समोर.
वाढलं काही मोठं.
सगळं हे झालं. तर हे घर हा ना वाळून गेलं ते,
हो
काहीच नाही.
झाड मोठे वाढलं.
हो, रामफळाचं इथं राहतात वाटते अजून पण.
रामफळाचं आहे हिरवं. हे आहे
<laughs> सो हे आहे आमचं इरिगेशन घर,
हे बाबाचं गॅरेज इकडं.
गॅरेज. हो, गॅरेज भी झालं.
घर येताना
आणि हे इकडे शिफ्ट झाले बरेच जण इरिगेशनमधले.
शाळा.
कॉलेज.
हा ना.
हे नारायणराव वाघमारे.
आणि हे आमचं कॉलेज,
त्या दिवशी भाजी खाल्ली.
मंदिराचं चालू आहे कन्स्ट्रक्शन. आणि ही आमची शाळा, <laughs> जिल्हा परिषद शाळा.
चौथीपर्यंत शिकलेले.
सो आहे महादेवाचं मंदिर. बापरे. सो आम्ही कॉलेज झालं की इकडे यायचो माझ्या मैत्रिणीसोबत. खूपच मस्त झालं. हां, पहिले एंट्रन्स तिकडं नव्हतं त्याचं फ्रंट. अरे बापरे, पिल्लूने काय लावलं पिल्लू?
भस्म लावला महादेवाच्या भस्म.
पहिले असं समोर इकडनं होतं असं, म्हणजे इथून जायचं असं. आणि हे परत आता असं खाली केलं. चलो. अरे बापरे, खूपच छान केलं. हळू हं. हर हर महादेव देवा. मस्त मस्त. चला.
ब्रह्मांडी माळा अभिषेकांत काळा रंगीते लावण्य सुंदर मस्तकी तेथून या निर्मळ जल दुर्वा. जय देव जय देव जय श्री शंकरा स्वामी शंकरा. आरती ओवाळू भावारती ओवाळू कर्पूरगौरा स्वामी शंकरा. आरती ओवाळू भावारती ओवाळू कर्पूरगौरा. जय देव जय देव.
हं, चला केला.
हर हर महादेव. पहिला हळूहळू.
एक मिनिट थांब, वापस एकदा. हं, काढला. आम्ही मोबाईलकडे पाहतो ना. हं, पोच.
मंदिर प मंदिर परिसर आहे. या इकडे त्याला पाचते जरासं. हर हर शंभो. गुरुदेव दत्त. दर्शन झालेलं आहे आणि आता आम्ही जातोय बाबाच्या मित्राकडे. नाही म्हणले. चलो, तर आम्ही आता थांबलो इथे जेवण करायला.
आता करा फोटो.
पिल्लूसाठी झोका बांधला स्पेशल. झोपलं ना. अगं बाई, उठूनच बसलं. उठलं कसं बघते. अ पिल्लू, भूक लागली मा. घे तुला, काढ बाहेर. चलो आहे, छान आहे मस्त असं. ढाब्यावरच थांबलोय आम्ही.
हॅलो हॅलो
हॅलो.
हॅलो.
याच्यावर बसून जेवायला मस्त आहे पण.
ओ साहेब, झाडं पिढं सगळं.
हा ना, मस्त लिंबाचं झाड आहे. लिंबाचे झाड पाहिजे. हे वडाचं आहे वाटते. हो ना, किती सुंदर आहे बघ ना.
ओके.
पिल्लू कुठं बसला पिल्लू? मजा वाटते त्याला.
ते हो तिथं ते नाही नाही, ते मग नुसतं बघतच राहते.
जंगली पापड आणि छान थंडगार झाड खूप सुंदर आहे वडाचं. तर फायनली आम्ही जेवण वगैरे करून निघालो आता घरी. तुम्ही बघू शकता, भयंकर दुपारची झोप येते आहे आणि पिल्लू तर ऑलरेडी झोपेला आहे. पिल्लूसाठी हा आमचा. चलो, भेटूया पुढच्या एका न्यू व्लॉगमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय.